आणि या सगळ्यांना मुळाशी तुम्ही आहात. आता आम्ही पिंपळनेरला आलेलो आहोत. मगाशी त्यांनी सांगितलं वकील साहेबांनी, आम्ही तुमची लेकरं पहिलेच आहेत म्हणून तर नारळ दिलाय आपण. म्हणून भाऊ आणि बाबामध्ये भेद न करता सगळ्यांना माझं निमंत्रण आहे, आपण भगवान गडावर येत चला, वारीला या, कार्यक्रमाला या, बाबाच्या पुण्यतिथीला या. पुढच्या वर्षी सव्वीसला दसऱ्याला भारतामध्ये एवढं सुंदर मंदिर आहे ज्ञानोबारायांचं, एवढं मंदिर आपण आपल्या भगवानगडावर बांधतोय. त्या मंदिराचं उद्घाटन आणि भगवानगड स्थापनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात, त्या निमित्ताने अमृत महोत्सव हे दोन्ही आपण एकत्रित करणार आहोत. आणि तिसरा महत्त्वाचा टप्पा, मला आमचे बरेच लोक म्हणले बाऊल माऊलीचं मंदिर बांधतात, बाबाचं नाही ते बाबाचं असं आहे. आमच्यात मी भांडखोर स्वभाव झालेला आहे, म्हणलं लोक देतात का नाही पैसे माहीत नाही, पण छान वर्गणी.